दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर जनतेनं हातात घेतली आहे. विरोधकांकडे स्वतःचं सांगण्यासारखं काहीच नाही, म्हणून ते खालच्या पातळीवर टीका करतायत. विरोधक सांगतायत विकास झाला नाही, तर विरोधकांनी मतदारसंघातील कोणत्याही गावात जाऊन उभं राहून पाहावं, मी पण समोर येतो, असं आव्हान विक्रम पाचपुते यांनी दिलंय. या निवडणुकीत आपला विजय निश्चित आहे, तर विरोधकांच्या हातातून निवडणूक सुटली आहे आणि म्हणूनच ते भान हरपून टीका करतायत, असाही टोला विक्रम पाचपुते यांनी लगावलाय.
आणि एकंदरीत ही निवडणूक जनतेने आणि कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहे. त्यामुळे आपण जर कोणत्याही गावात पाहिलं तर परिस्थिती खूप चांगली आहे आणि अनुकूल दिसते आहे. सुरुवातीला उमेदवारीचा जो बदल झाला त्यावेळेस आम्हालाही थोडी साशंकता होती काय परिस्थिती राहील, पण लोकांनी, जनतेने, कार्यकर्त्यांनी या बदलाचा स्वागत केलेलं आहे आणि या बदलाचं नुसतं स्वागत न करता ही निवडणूकच हातात घेतल्यासारखे आता प्रत्येकजण तळमळीने पळतोय, प्रत्येकजण स्वतःच्या नातेवाईकांना, मित्रांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला खात्री आहे की यावेळेसचा विजय हा निश्चित इतर विजयांपेक्षा उत्कृष्ट असेल. सुदैवाने आमच्या आई जशा म्हणाल्या तशा यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे. मी विरोधकांना आपल्या मार्फत चॅलेंज करतो की त्यांनी कोणतंही गाव निवडावं, त्या गावामध्ये मी स्वतः यायला तयार आहे. आम्ही आमचे कार्यकर्तेच नाही तर तिथली जनता त्यांना तिथला विकास दाखवतील आणि मी खात्रीशीर सांगतो की असं एकही गाव सापडणार नाही ज्या गावामध्ये कमीत कमी 1 ते 1.5 कोटी रुपये हा निधी मागच्या 2.5 वर्षात खर्च झालेला आहे. त्यामुळे थोडंसं त्यांची निवडणूक हातातनं चाललेली हे दिसायला लागलेलं आहे. त्यामुळे ते पातळी सोडून आरोप त्यांनी सुरू केलेले आहेत. मुळात म्हणजे मुद्द्याचं काही सापडतच नाही त्यांना आणि आमचा विकासाची कामं इतक्या मोठ्या प्रमाणावर चालू आहे. तुम्ही जनतेचा जर तुम्ही जो काही प्रतिसाद पाहिला, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. मी आज तागायत जेवढा प्रतिसाद मिळाला नव्हता तेवढा चांगला प्रतिसाद आहे आणि युवकांनी म्हणा, तरुणांनी, आमच्या ज्येष्ठांनी, आमच्या माता भगिनींनी ही खरंच निवडणूक हाती घेतलेली आहे. त्यामुळे नक्कीच उद्याच्या निकालामध्ये विरोधकांना त्यांचं उत्तर मिळेल, विकास काय असतो ते.
आम्ही सर्वजण आमचे BJPचे नगरसेवक पूर्ण ताकदीने घर टू घर प्रचार करत आहोत. आम्ही आमच्या शहरातून कमीत कमी नाही जास्तीत जास्त लीड देण्याचे आम्ही प्रयत्न करतोय आणि करणार आहोत. कारण की विकीदादाच्या मार्फत, दादांच्या मार्फत शहरामध्ये 50 कोटीची पाणी येऊन आली, रस्त्यासाठी पैसे आले, भरपूर असा विकास चालू आहे. आता ते विकीदादा म्हणले तसं विरोधकांना दिसत नाही, ते दुर्दैवच मानायचं. चला असू द्या, पण आम्ही फुल ताकदीने निवडणुकीला सामोरं चाललो.
आज 50 कोटीची पाईपलाईन योजना या ठिकाणी आलेली आहे. 150 कोटीचा पहिला निधी या ठिकाणी याच्या अगोदर आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे 225 कोटीची एक योजना या श्रीगोंदा शहरामध्ये येते. हा भरघोस निधी फक्त पाचपुते कुटुंब आणू शकतं. इतरांचा आज 5 वर्षापूर्वी 2014 ते 2019 जे या श्रीगोंदा तालुक्याचे आमदार होते त्यांनी फक्त एकच सांगायचं, श्रीगोंदा शहरासाठी आपण किती निधी दिलाय, आपला नैतिक अधिकार किती या श्रीगोंदा शहरामध्ये मतं मागण्याचा, याचा त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
श्रीगोंदा शहरामध्ये रस्ते, वीज, पाणी ह्या मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करून विकासासाठी मोठा निधी फक्त आमदार बबनराव पाचपुते यांच्यामुळेच मिळाला आहे आणि यातून शहराचा चेहरा मोहरा बदललाय, असं प्रतिपादन सुनील वाळके आणि अशोक खेंडके यांनी प्रचार दौऱ्यानिमित्तानं केलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.